नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. देवउठणी एकादशी हा दिवस अत्यंत शुभ आहे, कारण या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात. चातुर्मास सुरू झाल्यानंतर भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत गेले होते. हा सण भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र मानला जातो. चातुर्मासाचा कालावधी संपला की शुभकार्य, विवाह, मुंज, गृहप्रवेश केला जातो आणि देवउठणी एकादशीलाच प्रबोधिनी एकादशी असे देखील म्हणतात. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत देवउठणी एकादशी, तिचे महत्त्व काय आहे, या दिवशी कोणत्या सेवा केल्या जातात, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 4 महिने देव योगनिद्रेत असल्यामुळे सर्व कार्य टाळली जातात आणि देवउठणी एकादशीपासून सर्व शुभ कार्यांची सुरुवात केली जाते. tulashi vivah देखील देवउठणी एकादशीलाच केला जातो. तुळशी वृंदावनात शाळग्राम ठेवून श्रीहरी विष्णू आणि तुळशी मातेचा विवाह केला जातो. हा विवाह केल्यामुळे घरात सुखसमृद्धी येते, शांती येते. या दिवशी तुळशीला दूध, फूल, मिठाई अर्पण करावी. यामुळे माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. देवउठणी एकादशीची पूजा कशी करावी, तर सकाळी स्नान करून पिवळे वस्त्र धारण करावे आणि श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवा, त्याची पूजा करा. तसेच तुळशीजवळ दीप लावा. भगवान विष्णूंना पंचामृत, फूल, तुळशीपत्र अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 108 वेळा किंवा 11 वेळा जप करा. शेवटी आरती करून सर्वांना प्रसाद द्यावा. या दिवशी तुळशीला दूध अर्पण करा, यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. 11 तुलसीपत्र घ्या आणि त्यावर ओम लिहून वाहत्या पाण्यात सोडा. या उपायाने गृहप्रवेश असेल तर तो नाहीसा होतो. या दिवशी दानधर्म अवश्य करा. या दिवशी दानधर्म करण्याला अत्यंत महत्त्व आहे. देवउठणी एकादशीला 11 दिवे लावले जातात. त्यातील 5 विष्णूला, 5 माता लक्ष्मीला आणि 1 तुळशी मातेला दिवे लावले जातात. आणि या दिवशी जो कोणी भक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्याच्या आर्थिक समस्या दूर होतात. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.